ऊस उत्पादक शेतकऱ्यांसह समाजातील विविध घटकांसाठी अभिनव योजना आणि उपक्रम राबवून समृद्धी साखर कारखान्याने गाळप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसच्या अंतिम दराबाबत मोठी घोषणा केली आहे. घनसावंगी तालुक्यातील समृद्धी साखर कारखान्याने गाळप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसच्या अंतिम दराबाबत मोठी घोषणा केली असून समृद्धी साखर कारखाना उच्चांकी दरांची परंपरा कायम ठेवणार असून शेतकऱ्यांच्या ऊसाला मराठवाड्यात सर्वाधिक भाव समृद्धी साखर कारखान्याचाच असेल अशी माहिती कारखान्याचे चेअरमन सतीश घाटगे यांनी दिली आहे. त्यामुळे घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून तसेच संघर्षाच्या काळात समृद्धी कारखान्याला शेतकऱ्यांनी साथ दिली म्हणून त्यांच्या उपकाराची परतफेड म्हणून मागील त्या गावातील रस्ते करण्याची मोहीम स्वखर्चातून समृद्धी साखर कारखान्याने सुरू केली आहे. शेतकऱ्यांच्या कष्टावर समृद्धी कारखाना उभा आहे म्हणून त्यांना मान, सन्मान आणि स्वाभिमान मिळवून देण्यासाठी कारखाना काम करत आहे. प्रत्येक शेतरस्ता दर्जेदार करून शेत पांदन रस्ते मुक्त घनसावंगीचे स्वप्न असून ते पूर्ण केल्याशिवाय कारखाना थांबणार नाही असे सतीश घाटगे यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी Santosh Talpe, N T V news Marathi, Ghansawangi, Jalna.